नाही, हे मी या निमित्तानं पुन्हा एकदा ठामपणे सांगू इच्छितो. इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आहेत, त्याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये चर्चा होईल. सभागृहामध्ये तुम्ही बघा, मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारल्यापासून कुठलंही अधिवेशन हे गुंडाळण्यात आलेलं नाही. सभागृह व्यवस्थितपणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालतं. प्रत्येक बिलावर, प्रत्येक लक्षवेधीवर, प्रत्येक जे आयुध नियमाप्रमाणे वापरली जातात त्या आयुधावर चर्चा होती आणि त्याच्या उत्तरातनं समाधान केलं जातं. प्रत्येकाचं उत्तर राज्य सरकारकडं आहे, त्यामुळं असं कोणी विरोधी पक्षांनी समजण्याचं कारण नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या त्यांना काय द्यायच्या, त्यांनी काय बोलायचं आहोत, त्यांचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे, परंतु राज्य सरकार प्रत्येक उत्तर द्यायला समर्थ आहे, त्याबद्दल कुणीही मनामध्ये तीळमात्र शंका आणण्याचं कारण नाही. आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये सतत सगळेजण हजर राहून त्या जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तिथे निर्माण होतील किंवा राज्य सरकारला उद्याच्या काळामध्ये अर्थसंकल्प, उद्याचा पहिला दिवस आहे पण अठ्ठावीसला अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये देखील राज्याच्या एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं आम्ही पुढं जायचं ठरवलेलं आहे त्याच्याबद्दल पण सर्व काही अर्थसंकल्पामध्ये पण सांगितलं जाईल आणि इतर देखील आयुध वापरून जर काही प्रश्न निर्माण केले गेले तर त्यालाही समर्पकपणे उत्तरं दिली जातील, याबद्दलची खात्री मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला पण आणि आपल्यामार्फत राज्यातल्या जनतेला पण देतो. पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. धन्यवाद.